माझ्यासारखा जबाबदार पालकमंत्री कोण्या एखाद्या डॉक्टरला पाठीशी घालतो, त्याला मदत करतो हे म्हणणं म्हणजे मला त्या महिला भगिनींची आणि कोणी जे काही आरोप करणारे असेल त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. कोणाला तरी कोणाच्या तरी सांगण्यावरून किंवा काहीतरी राजकारण निर्माण करण्याच्यासाठी आणि एखाद्या माणसाला बदनाम करण्याच्यासाठी हे शस्त्र वापरावं ही अतिशय गंभीर स्वरूपाची आणि केविलवाणी बाब आहे. मी तर आज कोल्हे डॉक्टरांना मी समोर जर आणलं तर मी त्यांना ओळखणार पण नाही कोण कोल्हे डॉक्टर आहे. मी फोटोमध्येच त्यांना बघतोय की ते हे कोल्हे डॉक्टर आहे म्हणून. कधीच अर्थार्थी संबंध त्यांचा आलेला नाही आहे. आणि अशा डॉक्टरांना ज्याने भयंकर असं कृत्य केलेलं आहे, डॉक्टर मुंडे आणि त्यांची लिंक होती असं सांगण्यात मला आलं आणि हे प्रकरण उघडकीस आले. अशा गंभीर स्वरूपाच्या गुन्हे करणाऱ्या डॉक्टरला माझ्यासारखा कार्यकर्ता किंवा जबाबदार मंत्री, पालकमंत्री या ठिकाणी मदत करेल का, ही सुद्धा गोष्ट जनतेने ध्यानात घेण्याची आवश्यकता आहे. कुठेतरी राजकारण याच्यामध्ये शिस्त आहे. भारतीय जनता पार्टीच्या महिला भगिनींनी आज स्वाक्षरी मोहीम केली. मला कीव येते त्यांची, आश्चर्य वाटतं कोणत्या विषयावरती आपण कोणाच्या बाबतीमध्ये स्वाक्षरी मोहीम घेतो. उठून सुटून राजीनामा द्या, काय संबंध राजीनामा देण्याचा? लोकांची दिशाभूल करायची महिला भगिनींना हे शोभत नाही. आणि याही पुढे मी जाऊन सांगेल की ह्या प्रकरणाची CID चौकशी करावी अशा पद्धतीचं निवेदन पत्र मी RR आबांना देणार आहे की यामध्ये ज्याने कोणी पाठीशी घातला असेल, घालत असतील ते उजेडात आले पाहिजे, ते मैदानात आले पाहिजे आणि एकदा होऊन जाऊ द्या दूध का दूध आणि पाणी का पाणी, या पद्धतीची भूमिका माझी असणार आहे. आणि त्यासाठी मी RR आबांना पत्र देईल, त्यांना निवेदन देणार आहे की आमच्या ह्या कोल्हेंच्या प्रकरणामध्ये कोण कोण तिथं राजकारण करतं, कोण तिथं पाठीशी घालतं, मदत करता, आतून काय चाललेलं आहे, या गोष्टीची शहानिशा झाली पाहिजे. यासाठी CID चौकशी करायला मी सांगणार आहे.